आत्ता मी एका राजकीय नेत्याची पोस्ट पाहिली तर निगडी ते चाकण असा जवळपास प्रस्तावित मेट्रोचा मार्ग त्यामध्ये देण्यात आलेला आहे. मात्र हा मार्ग सरळ सरळ म्हणजे निगडीतून आयडियली आपण भक्तिशक्ती चौकातून तळवडे व तळवडेच्या मार्गे Chakan M I D C, म्हणजे आपण जर पाहिलं तर चाकणला तर तीस ते पस्तीस मिनिटामध्ये जाता येतं निगडीतून. आणि जर महिंद्रा कंपनी जर पाहिली तर पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर फक्त ही महिंद्रा कंपनी आहे. मात्र हा डी पी आर देताना त्यांनी हास्यास्पदरित्या एक रावेत, रावेतनंतर एकदम ताथवडे, पुनवळे, वाकड, वाकडमधून परत तसं पिंपळे सौदागर, भोसरी, मोशी असा उलटासुलटा मार्ग त्यामध्ये नेलेला आहे. तर मित्रांनो, हा तर सर्वांना प्रश्न पडला असेल की आता निगडीतून एखाद्याला चाकणला जायचं आहे तर त्याने मेट्रोने जवळपास एक दीड तासाचा प्रवास करावा की टू व्हीलरवर वीस ते पंचवीस मिनिटाचा प्रवास करावा. मात्र हा फक्त तेवढाच प्रश्न नसून तर हा ॲक्च्युली हा गेम आहे चार एफ एस आयचा गेम आहे की आज तुम्ही बघा की मेट्रो मार्ग जिथून जिथून जातो तर त्याच्या दोन्ही बाजूला जवळपास एक किलोमीटरपर्यंत चार चौपट एफ एस आय मिळतो. तर त्यामुळे चला चालायचंच.